नमस्कार मित्रांनो, आज भव्य दिवस पश्चिम महाराष्ट्र केसरी आदत चॅम्पियन मैदान पार पडतंय चौधरवाडी, तालुका बारामती, जिल्हा पुणे या ठिकाणी. आणि या मैदानातील छप्पन्न गट पळून आले आणि आता सेमीला सुरुवात होते. तर मित्रांनो, या सकाळपासून मी जे व्हिडिओ टाकले, कोण कोण ग गटपासून सेमीसाठी पात्र झालं आहे, भुंगा सेमी पाच गटपास झाला का? तर मित्रांनो, बऱ्याच जणांच्या कमेंट येत येत होते की भुंगा भुंगा गट नंबर नऊमध्ये नाही पळाला, भुंगा गटपासून सेमीसाठी पात्र नाही झाला. त्यानंतर दुसरा व्हिडिओ टाकलेला, सर्जा गटपासून गटपास झाला का गट क्रमांक अठरामध्ये. आणि तिसरा टाकला तेजा गटपास झाला का गट क्रमांक अडतीसमध्ये. तर बऱ्याच जणांच्या कमेंट्स येत होते की खोटे अपडेट देत देतोय या गटामध्ये तेजा असेल, भुंगा असेल, सर्जा असेल, हे नाहीत पाहिजे. तर मित्रांनो, पी थ्री पी थ्री लाईव्हला तुम्ही गट क्रमांक नऊ जाऊन पाहू शकता, नक्कीच तुम्हाला समजेल ती गट क्रमांक नऊमध्ये भुंगा पळाला का नाही. त्यानंतर गट क्रमांक अठरामध्ये बिनधास्त जाऊन पाहू शकता, सर्जा पळाला नाही देखील समजेल. आणि गट क्रमांक अडतीसमध्ये देखील तेजा तेजाच्या नावाने नावाची चिठ्ठी आहे. गट क्रमांक अडतीस सुटताना समालोचकांनी पुकारले, तर नक्कीच गट क्रमांक अडतीस जाऊन तुम्ही पाहू शकता. आणि अजून देखील प्रश्न येत होते की बैलगाडा क्षेत्रातील देव विक्रमादित्य बकासुर आज मैदानात आला आहे का, पळाला का, गटपास झाला का? तर मित्रांनो, गट क्रमांक पाचमध्ये बकासुर नावाची चिठ्ठी होती, पण त्या त्या चिठ्ठीवरती त्या बकासुर दावणीचाच लालेभाई पळाला. त्यानंतर दुसरं म्हणजे वेगा शेवट पंचमी केसरी सर्जा सर्जा आला आहे का, सर्जा गटपास झाला आहे का, सर्जा नक्की कोणत्या गटात पळणार? तर मित्रांनो, सर वेगा शेवट पंचमी केसरी सर्जा वेगा शेवट सर्जा आज या मैदानामध्ये नाही आला आणि नक्कीच कोणत्या गटा कोणत्या मैदान पळालं हे आपण अपडेट देऊया. त्यानंतर विठ्ठलांचा तेज आला आहे का, भुंगा आला आहे का? तर मित्रांनो, भुंगा आणि तेज हे देखील या मैदानामध्ये आज पळताना नाही दिसले. नक्कीच कोणत्या मैदानामध्ये पळेल, कोणत्या गटामध्ये पळेल, कोणासोबत पळेल हे आपण अपडेट देऊया. मित्रांनो, या बैलगाडा क्षेत्रात एका नावाचे अनेक नदी आहेत, त्यामुळे समजून जा आणि अपडेट्स खोटे वाटत असतील तर नक्कीच पित्राला तुम्ही पाहू शकता. धन्यवाद.